भडगाव तालुक्यातील निंभोरा गावातीलचतरुणांकडुन सतत होणाऱ्या त्रासाला कंटाळून निंभोरा येथील एका एकवीस वर्षीय तरुणाने आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. ही घटना तरवाडे पेठ, तालुका चाळीसगाव येथे दिनांक एकवीस रोजी मंगळवारी घडली. याबाबत चाळीसगाव पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. यावरून भडगाव पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून निंभोरा येथील एकूण सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार कल्पेश विकास पाटील व एकवीस असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. त्याला निंभोरा गावातीलच काही तरुण मागील भांडणातून सतत शारीरिक मानसिक छळ करत होते. त्यामुळे कल्पेश याने आपल्या मावशीच्या गावी तरवाडे पेठ, तालुका चाळीसगाव येथे गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. त्याला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी विकास यादव पाटील, राहणार निंभोरा, तालुका भडगाव, मयताचे वडील यांनी भडगाव पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून संशयित देवेंद्र गोरखनाथ पाटील, कुणाल पाटील, अनिल बापू पाटील, आशा अनिल पाटील, समाधान मुरलीधर पाटील, विशाल प्रमोद पाटील, विशाल पोपट पाटील, सर्व राहणार निंभोरा, तालुका भडगाव यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. यापैकी तीन संशयितांना अटक करण्यात आली आहे. अटकेतील या तिन्ही संशयितांना दिनांक बावीस रोजी भडगाव येथील भडगाव न्यायालयात हजर केले असता त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान एका महिलेसह तीन संशयित फरार झाले आहेत. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश म्हस्के हे करत आहेत.